प्रत्येकाचं आता वेगवेगळं मत आहे नी त्यांना त्यांचं व्यक्तिगत मत मांडण्याचा अधिकार आहे तसं काय नाही जे काही घडलंय त्यावर चर्चा करण्यासाठी ही बैठक आहे विदर्भात जो काही लोकसभेचा निकाल लागला आणि विदर्भातील जनतेनं काँग्रेसला भरभरून मत दिलं अवघ्या तीन महिन्यात असं काय झालं त्यावर चर्चा करू यात कोणाचं नुकसान झालं कोणाचा फायदा झाला त्याचा तीन पक्ष चर्चा करू त्यांचं असं म्हणणं होतं म्हणणं असं आहे की स्वबळावर निवडणूक लढली जायला हवी होती तिथून पुढे आता स्वबळाचा मारा दिला जाईल मला वाटतं प्रत्येकाचं वेगवेगळं मत असू शकतो आताच करणार नाही आणि मला वाटतं की ज्या नेत्याला त्याचं व्यक्तिगत जे मत असतं ते मांडण्याचा अधिकार आहे त्यांनी ते मांडलं असत बैठक आयोजित केली आहे त्यामध्ये नाना पटोरें आणि प्रदेश अध्यक्षपदाची टांगते तलावर यावर देखील चर्चा होणार समोर येत आहे काई? मला आता बैठक सुरू व्हायची आणि मला वाटते तसं काही आहे नाही कारण की हे कसं काय घडलं यावरच चर्चा करण्यासाठी बैठक आहे आणि आता बैठक सुरू व्हायची विजय किती महत्वाचा आहे नागपुरात तुमचा विजय किती महत्वाचा आहे जात होतं परंतु संपूर्ण विदर्भातून काँग्रेस आता नष्ट होताना पाहायला मिळते अवघ्या काही मोजक्या हातावर बोटावर मोजण्या जागा आलेल्या आहेत काँग्रेसकडे आपण पाहिलं असेल की विदर्भात लोकसभेचा निकाल लागला आणि विदर्भातील जनतेनी भरभरून काँग्रेसला मत दिली लाखोनी खासदार निवडून आले आणि अवघ्या तीन महिन्यात असं काय घडलं तर हा प्रकार झाला याच्यावरच चर्चा करण्यासाठी आज आमची मीटिंग आहे परंतु अनेक ठिकाणी आता हे कोणाचं नुकसान झालं कोणाचा फायदा झाला तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी बसून एकत्र ठरवावं आणि मला ते वाहिनीवर काही सांगण्यापेक्षा आपण तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी बसून याची वजाबाकी बेरीज भूमी मला वाटते या मला काही भाष्य करायचं नाही आहे आता मीटिंग आहे या मीटिंग मध्ये काय चर्चा घडते आणि त्यानंतर ते सगळं आपल्याला विकास भाऊ विकास भाऊ विकास भाऊ नितीन गडकरींचा फोन आला होता का मला माहित नाही त्याचं असं आहे की आम्हाला सर्व काही आमच्या नेते सोबतच ठरवावं लागतं आणि ते ठरवण्यासाठी विकास भाऊ विकास भाऊ विकास भाऊ आता ही कशासाठी बैठक बोलावली आहे यावर चर्चा झाल्यानंतर एक तास आपण वाट पाहावी सगळं काही विकास भाऊ विकास भाऊ विकास भाऊ नितिन गडकरींचा फोन आला होता का सदीचा भर फोन आला होता का नितीन गडकरींचा तुम्हाला शुभेच्छा शुभेच्छा द्यायला फोन आला गडकरींचा होता का भारतीय जनता पक्षाचे मला त्यांचा फोन कशाला नाही नागपुरातून तुमचा विजय झालाय आर एस एसच्या भूमीत तुमचा एकमेव तुम विजय आहे विजय नसल अनेक लोकांचा विजय झालाय प्रत्येकाला थोडी ना फोन करत राहणार अमित साहे